दसरा किंवा दिवाळीची शॉपिंग करणार असाल तर जरा थांबा, कारण RK Bazar घेऊन आलंय या वर्षीची सगळ्यात भन्नाट फेस्टिवल ऑफर. घरगुती खरेदी असो, फराळाचे साहित्य असो किंवा ऑफिस स्टाफ गिफ्टिंगसाठी बल्क ऑर्डर असो, सगळं मिळणार एकाच ठिकाणी RK Bazarमध्ये. चला बघूया खास ऑफर्स. Parle, Haldiram, Pitara, Chheda gift packs तब्बल पन्नास टक्के ऑफ पर्यंत. Cadbury गिफ्ट पॅक पंधरा टक्के ऑफ. Pitara सोनपापडी एक घेतल्यावर थेट दोन मोफत. कामदार बेसन लाडू आणि काजू कतली पन्नास टक्के सूट. Pitara रसगुल्ला एक किलो एक घेतल्यावर एक मोफत on M R P. Gits gulabjam mix, सुंदर बेसन लाडू, छेडा सोनपापडी तब्बल पन्नास टक्के सूट. डेलीज रसगुल्ला आणि गुलाबजाम एक किलो फक्त रुपये एकशे नव्याण्णवमध्ये आणि रुपये दोन हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर मिळवा तीन किलो फॉर्च्यून शुगर एकदम फ्री. एवढंच नाही, दिवाळीसाठी फुलं, कंदील, टॉरन्स, मेणबत्त्या, डेकोरेशनचे साहित्य सगळं काही एकाच ठिकाणी. फराळासाठी बेसन, रवा, मैदा, काजू, बदाम, किशमिश, तूप घरगुती दर्जा आणि धमाकेदार डिस्काउंट्समध्ये सगळं काही अवेलेबल आहे विथ बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट टेस्ट. तर अजून वाट कसली पाहताय? स्टॉक संपायच्या आधी लगेच या RK Bazarमध्ये. RK Bazar, ये दिवाळी thank you वाली.